Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असाल. सकाळी माझे जे बेसिक कामं असतात, घरातले जे काही छोटे मोठे कामं असतात ते मी आवरून घेतलेले होते. त्यानंतर पूर्वा घरी आली आणि येत्या वेळी नाश्ता पण घेऊन आली होती दुकानातून. मग आम्ही दोघींनी मिळून नाश्ता वगैरे केला आणि मग तसंच घराची Cleaning करायला लागलो. एक दिवस आम्ही गावाला गेलेलो, तो घरात पूर्ण घाण झालेली होती, पूर्ण धूळ वगैरे झालेली होती. त्यामुळे मग आम्ही दोन रूम असे आवरायचे ठरवलेले होते, कारण गेल्या एक दोन महिन्या अगोदरच आम्ही सर्व घराची डीप Cleaning केलेली होती. ते व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच होते.
किचन
तर आमचा आवरला गेलेला होता, कारण नवरात्र पण होती आणि नवरात्रीच्या आदल्या दिवशी आम्ही सर्व किचन जो होता तो क्लीन करून घेतलेला होता तिघींनी मिळून, आई, मी आणि पूर्वाने मिळून दोन चार तासांमध्ये आमचा किचन पूर्ण क्लीन झालेला होता. बॅक टू बॅक आता सर्व जे आहेत ते सणवार पण सुरू होत आहेत, कारण आता लगेचच दोन तीन दिवसांवर दसरा आहे, लगेच दिवाळी सुरू होईल. चला म्हटलं आतापासूनच आपली Cleaning जी आहे ती करून टाकू. आता जर Cleaning केली आम्ही तर आम्हाला दिवाळीत टेन्शन राहणार नाही, कारण दुकानीचं पण घरचं पण आणि घरचे Cleaning वगैरे असं तर आमचं जमणार नाही, म्हणून आम्ही आतापासूनच Cleaning करायला सुरुवात केली.
केली.
जेव्हा कधी मी घर आवरते तेव्हा माझ्या आहोंची लहानपणाची एक ना एक गोष्ट आम्हाला सापडतेच. त्यांच्या टेस्ट होत्या म्हणजे लहानपणीच्या, त्या पण मला आता सापडलेल्या होत्या. बरेच असे त्यांच्या गोष्टी आहेत आणि असे बंच बंच आहेत त्यांनी सांभाळून ठेवले होते आणि बरेच अशा गोष्टी आहेत त्या पण मी पण सांभाळून ठेवणार आहे. एक एक गोष्ट मला दिसली म्हणजे मी ती सांभाळूनच ठेवत असते. इकडे मी सर्व जो काही पसारा होता मशीनवरचा तो पण एका टोपलीमध्ये ठेवून घेतलेला होता, कारण इथला सगळा पसारा जो होता तो आवरायचा.
एक ते
दोघी जणी असल्यामुळे आम्ही असं ठरवलं होतं की आजची कामं जी होती ती आपली पटापट आवरायला पाहिजे.
होता.
पण झालं असं, एकाच रूमला आम्हाला दोन तीन तास जे होते ते लागणारच होते, कारण पूर्ण अशी Cleaning करून घ्यायची होती. पूर्वा घरी आली होती म्हणून आईंना आम्ही दुकानात पाठवलेलं होतं की तुम्ही जा आजचा दिवस आणि मग आम्ही घराची जी Cleaning आहे ती करून घेतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की घरात ए सी वगैरे आहे आणि मग टी व्ही एवढा जुना का? तर विषय असा आहे, आमच्याकडे फ्लॅट टी व्ही पण होती, पण तिचा डिस्प्ले गेल्यामुळे आम्ही ती टी व्ही आता ठेवून दिलेली आहे आणि ही जुनी टी व्ही ठेवलेली आहे. जुनं तेच नवं असतं, म्हणजे असं म्हणतात जुनं तेच सोनं असतं, तेच आमच्यासोबत पण झालं. आणि लवकरच आमच्या घरात एक नवीन टी व्ही पण येणार आहे आणि ती येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. चार पाच तासाची Cleaning मी तुम्हाला दहा बारा मिनिटांमध्ये दाखवते, समजून घ्या प्लीज. एवढं मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण तुम्हाला पण बघायला बोर वाटेल. इथं आमची थोडीफार Cleaning जी होती ती झालेली होती, फक्त थोडंफार जे जे झाडं वगैरे होतं ते आम्हाला काढून घ्यायचं होतं. ॲक्च्युली माझा विषय असा होता, मला तो झाडू मागवायचा होता मिशोवरून, एकदम स्वस्त आहे म्हणजे तो पण एकशे एकवीसपर्यंत, बट काही कारणामुळे मी ते मागवला नाही. आता नेक्स्ट टाईम जेव्हा Cleaning वगैरे करेल तेव्हा मी तो झाडू नक्कीच मागवेल. हॉलची तर Cleaning झालेली होती, त्यानंतर मला माझ्या रूमची पण Cleaning करून घ्यायची होती. मागच्या वेळेस आम्ही Cleaning केले तेव्हा हा रूम राहून गेलेला होता, बट आता मला नक्कीच हा रूम क्लीन करून घ्यायचा होता, कारण आता दिवाळी पण येते म्हटल्यावर तर मग सगळं जे आहे घरात स्वच्छता असायलाच हवी. खिडकीमध्ये माझ्या एवढ्या छोट्या छोट्या वस्तू असतात त्या पण मला व्यवस्थित ठेवायच्या होत्या. आणि ही माझी ट्रॅव्हल बॅग एवढी घाण झाली आहे, ही पण धुळीने पूर्ण माखलेली आहे, तिला पण मला व्यवस्थित अशा प्लास्टिकच्या एका पिशवीमध्ये ठेवावीच लागणार आहे. बॅक टू बॅक फक्त आमची जी आहे Cleaning च चालू आहे घराची. हे सण आले की लगेच Cleaning, ते सण आले की लगेच Cleaning, हेच चालू आहे आमचं. पूर्वा दुसरी साईड Cleaning करत होती तोपर्यंत मी माझ्या ज्या फ्रेम होत्या त्या पण मला व्यवस्थित पुसून घ्यायच्या होत्या, कारण खूप दिवसापासून मी ते पुसणं पण झालेलं नव्हतं माझं. आणि ही जी फ्रेम दिसते ती मला माझी फ्रेंडने गिफ्ट केलेली होती. तिचं काही लग्नाला यायचं जमलं नव्हतं म्हणून तिने मला नंतर जी होती ती फ्रेम मला गिफ्ट केलेली होती.
तुम्ही बघू
शकतात खूप छान अशी फ्रेम तिने दिलेली होती. आमच्या वेडिंगच्या त्यामध्ये एक पिक टाकलेलं होतं आणि दोघांचं नाव होतं आणि आमच्या वेडिंगची डेट होती. आम्हाला खिडकी क्लीन करून घ्यायची होती, त्यासाठी आम्ही असा ब्रश वापरत होतो. म्हणजे जो काही कलर मारायचा ब्रश असतो तोच आम्ही यूज करणार होतो, कारण आपण महिला जुगाड करण्यामध्ये एक नंबर असतो. कारण प्रत्येक टूल्स आपल्याकडे असेल असं असंच नाही, आपण काहीतरी जुगाडपणा करून ते पण आपण वापरू शकतो. आणि खरंच या ब्रशने खूप छान अशी माझी खिडकी पण क्लीन झालेली होती. चार पाच दिवसापासून तर कंटिन्यू जो आहे तो पाऊस चालूच आहे. कळत नाही पावसाळा चालू, हिवाळा चालू आहे की उन्हाळा चालू, कारण उन्हाळ्यामध्ये पण कंटिन्यू पाऊस होता, पावसाळ्यात तर पाऊस होताच, त्यानंतर आता हिवाळ्यात सुद्धा पाऊस येणार आहे वाटतं, कारण ह्या वर्षी फक्त पावसाळाच राज्य करणार आहे, दुसऱ्या ऋतूंना त्याला यूज द्यायचं नाही मला तर असं वाटतंय. त्यानंतर ही फ्रेम पण मला माझ्या लग्नातच मिळालेली होती. हे स्पोर्टमध्ये होते तेव्हा त्यांचे जे काही सर होते त्यांनी सगळ्यांनी मिळून म्हणजे मित्रमैत्रिणी मिळून ही फ्रेम आम्हाला गिफ्ट केलेली होती.
हा जो फ्रेमवर फोटो दिसतो हा फोटो आमचा खूप जुना आहे, म्हणजे आम्ही जेव्हा ट्वेल्थला
होतो तेव्हा काढलेला होता, तोच फोटो आम्ही तिथं दिलेला होता, त्यांनी मागितला होता तर आम्ही हा फोटो दिलेला होता. तर हा फोटो आमच्या खूप आठवणीत आहे, म्हणजे खूप छान छान. आणि ही माझी ॲनिव्हर्सरीची फ्रेम आहे. मला फ्रेमचं कलेक्शन करायला पण खूप जास्त आवडतं आणि मी ही फ्रेम माझ्या ॲनिव्हर्सरीच्या वेळेस मीच करून घेतलेली होती. माझी एक फ्रेंड आहे म्हणजे जळगावला राहते, तिच्याकडून मी ही कस्टमाइज करून घेतलेली होती फ्रेम आणि तिने खूप छान अशी मला कस्टमाइज पण करून दिलेली होती. विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती दिसते ते पण मला गिफ्टच मिळालेली आहे लग्नात, म्हणजे माझ्या आहोंचे जे मित्र होते स्कूलचे त्यांनी ती गिफ्ट केलेली आहे. आणि असं म्हणतात बेडरूममध्ये असं फ्रेम वगैरे काही ठेवू नये देवांचं, त्यामुळे ती आता मला हॉलमध्येच ठेवायची आहे. खूप दिवसापासून म्हणजे ते त्याच्यात ठेवण्यासाठी मला आणायचं होतं, ते काही आणलं जात नाही. आता मनावर घेऊन ते नक्कीच आणावं लागेल आणि मला हॉलमध्ये मूर्ती जी आहे शिफ्ट करावी लागेल. रूममधला सर्व पसारा जो होता तो मी डायरेक्टली बाहेर काढणार होते आणि सर्व रूम जो एकदाचा क्लीन करायचा होता. हा टेबल पण मला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा होता, कारण तिथं पण पूर्ण घाण झालेली आहे. आता मात्र माझं एक काम वाढलेलं आहे, कारण ते आता तिथं पेंटिंग करत बसतात, नाही तर मग ड्रॉइंग वगैरे करत बसतात, तेव्हा तिथं खूप सारा पसारा होतो, ते पण मला व्यवस्थित आवरून घ्यायचं होतं. मीच नाही तर आता सर्व महिला ज्या आहेत ते Cleaning करायला लागलेच असतील, कारण बॅक टू बॅक सर्वांची जी Cleaning च चालू आहे, जिथं बघावं तिथं Cleaning चे व्हिडिओ वगैरे तेच चालू आहेत. चला त्यानंतर मग माझी Cleaning वगैरे झालेली होती. इथं पण आवरायला मला दोन चार तास इझिली लागलेले होते, पण मी एवढं काही शूट वगैरे केलं नाही, कारण शूटच्या नादामध्ये बाकीचं जे आहे ते आवरणं तर थोडंफार जे आहे ते राहूनच जातं, त्यामुळे व्हिडिओ थोडं बाजूला ठेवला आणि सर्व Cleaning करायला मी घेतलेली होती.
एक एक करून मला ज्याच्या त्याच्या जागेवर म्हणजे फ्रेम ज्या होत्या त्या लावून घ्यायच्या होत्या, कारण मी लवकरच आता रूम डेकोरेशनसाठी पण काहीतरी वस्तू मागवणार आहे मीशोवरून आणि त्या पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. Cleaning वगैरे आमच्या दोघा रूमचे सर्व झालेली होती. त्यानंतर मला माझं हेअर केअर पण करायचं होतं, कारण वॉटर पार्कला गेल्यापासून माझ्या केसांची पूर्ण वाट लागलेली आहे, कारण तिथलं ते क्लोरीनच्या पाण्यामुळे पूर्ण केसांची आणि चेहऱ्याची पण माझी पूर्ण वाट लागलेली आहे. चेहऱ्यावर पण असे पिंपल्स मला येऊन गेलेले आहेत, त्याचं पण मला काहीतरी करावंच लागेल. रात्री माझं ऑइलिंग वगैरे करायचं काहीच जमलं नाही, नाहीतर मी आदल्या दिवशी ऑइल करून ठेवत असते केसांना आणि दुसऱ्या दिवशी केस जे आहेत ते वॉश करत असते, पण यावेळेस मला लक्षातच राहिलं नाही आणि cleaning पण करायची होती, त्यासाठी पूर्ण केस पण खराब होणार होते, कारण पूर्ण धूळ वगैरे ती बसणारच होती. त्यासाठी मग केस ऑइलिंग वगैरे मी काही करून ठेवलेलं पण नव्हतं.
तर
मी घेतलेलं आहे पतंजलीचं ॲलोवेरा जेल. ॲक्च्युली माझ्याकडे भरपूर असे नॅचरल ॲलोवेरा जेल पण आहेत, म्हणजे ॲ-, ॲलोवेरा लावलेले आहेत, बट ते म्हणजे त्याच्यामध्ये जास्त असा गर पण नाही म्हणून मी कट करायचा काही विषयच घेतला नाही. आणि माझ्याकडे एक पाऊस पण पडलेलं होतं ॲलोवेरा जेलचं, तेच मला यूज करून टाकायचं होतं. त्यासाठी मी भरभरून असं ॲलोवेरा घेतलं, त्यात ऑइल टाकलं आणि दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतल्या आणि छान असं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं मास्क तयार झालेला होता.
याच्या अगोदर
तर मी होममेड असं हेअर ऑइलिंग करत होते, बट आता मी काही दिवसांपूर्वी असं बाहेरूनच माझं ऑइल मागवलेलं आहे. आता ते यूज केल्यानंतर मी घरीच होममेड असं माझं तेल बनवणार आहे आणि मी तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. जेव्हा कधी मी हेअर ऑइलिंग करते त्यात मी दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल या कंपल्सरी टाकत असते, कारण व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आपल्या केसांसाठी पण चांगले असतात आणि फेससाठी पण चांगले असतात. चला मी इथं माझं जे हेअर होते ते दोन पार्टिशनमध्ये करून घेतले होते, व्यवस्थित गुंता वगैरे काढून घेतलेली होती आणि त्यानंतर जो काही मी हेअर मास्क तयार केलेला होता तो छान असा मला अप्लाय करून घ्यायचा होता. चला माझा इथं हेअर मास्क वगैरे सगळं लावून झालेलं आहे आणि छान असं मी व्यवस्थित लावून घेतलेलं होतं दोघं पार्टिशनमध्ये आणि त्यानंतर मी व्यवस्थित असे बांधून पण घेतलेले होते. मला मग थोडीशी अशी अजून कामं पण करून घ्यायची होती घरात, कारण स्वयंपाक पण करायचा होता दुपारचा. आम्ही सकाळी फक्त नाश्ताच केलेला होता. त्यानंतर आम्हाला दुपारी वाजलेले होते तीन साडेतीन नंतर आम्ही आमचा दुपारचा स्वयंपाक जो होता तो करणार होतो, कारण खूप जास्त भूक लागली होती. असं ठरवलं होतं की बाहेरून काहीतरी आणून खाऊन घेऊयात, पण एक विचार केला की जाऊ दे आपण घरीच काहीतरी करू. त्यासाठी आम्हाला करायच्या होत्या बटाट्याच्या काचऱ्या करणार होतो.
मी हेअर मास्क
लावत होते तोपर्यंत पूर्वाने इकडे भाजीची फोडणी वगैरे तयारी पण करून ठेवलेली होती. तोपर्यंत मला कणिक पण जी होती ती मळून घ्यायची होती. आमच्यासाठी चपात्या पण मला करायच्या होत्या, त्यासाठी माझे प्रिपरेशन इकडे चालू होतं आणि गप्पा मारत मारत आमचे जे कामं होते ते आटपून झालेले होते. त्यानंतर मला केस पण वॉश पण करायचे होते, जेवण पण करायचं होतं, अजून छोटे मोठे भरपूर असे कामं जे होते ते माझे आवरायचे पण बाकी होते. मी इकडे कणिक मळत होते तोपर्यंत पूर्वा मला एक एक घास जे होते ते भरवत होते, कारण दोघींना पण एवढी जास्त भूक लागली होती.
नशीब लागतं अशी जाऊबाई मिळायला आणि मला तशीच मिळालेली आहे. चला मी आता माझा व्हिडिओ इथंच एंड करते. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.